माझं गाव हे मोत्रे गाव आहे गावकऱ्यांच्या वतीने सत्कार आयोजित केला मी माझ्या हायस्कूलच्या जीवनातले पाच वर्ष त्या गावामध्ये आणून शिक्षण पूर्ण केले इथली जिल्हा परिषद शाळा आणि करमळ्याची महात्मा गांधी हायस्कूल निश्चितच माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी आज, आज तागाईत माझ्या मनामध्ये तेवढ्याच तीव्रतेने जागृत आहेत अनेक माझे क्लासमेट भेटले त्यांचे मित्र भेटलेत ओळखीचे भेटलेत आणि मामाचं गाव हे लडकं गाव असतं त्यामुळं पाच वर्ष त्या गावामध्ये राहिले त्यामुळे मला इतर कोणत्याही महाराष्ट्रातल्या सत्कारापेक्षा मामाच्या गावात सत्कार झाला हे माझ्या मनात नक्कीच म्हणा शनी मंदिराच्या जीर्णधारासंदर्भात संदर्भात आणि गावकऱ्यांना सांगितले तातडीने माझ्याकडे निवेदन द्या आणि निवेदन दिल्याबरोबर मी शासन स्तरावरती त्याचा पाठपुरावा करेन शनी मंदिर हे साडेतीन शक्तीपीठापैकी एक पूर्णच शक्तीपीठ आपल्या गावचं आहे अनेक लोक श्रद्धेनं भक्तीनं या ठिकाणी येतात आणि त्यामुळं त्या परिसराचा त्या, त्या तीर्थस्थळाचा पूर्णत्वाने विकास झाला पाहिजे मी मंत्री असतानाच माझ्याकडे कुणी असा प्रस्ताव घेऊन आलो नाही आणि माझ्याकडून ते राहून गेलेलं आहे ते मी आता सभापती पदाच्या कालखंडामध्ये मी स्वतः व्यक्तीच्या लक्ष घालून या प्रस्तावाला मान्यता देण्यासाठी मला वाटतं विद्यमान आमदारांनी आणि सरपंचांनी हा विषय घेतलेला आहे ते ज्या पद्धतीने त्यांचा पाठपुरावा सुरू आहे ते शासनाकडे पाठपुराव करतील आणि आवश्यकता भासल्यास मी त्यामध्ये लक्ष घालण्याची आणि मदत करण्याची गरज असेल तर त्यामध्ये देखील मी लक्ष घालीन आणि संबंधित मंत्री महोदयांच्या डिपार्टमेंटला तशा सूचना करेल